Hello everyone, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आज आहे राजवीरचा बर्थडे, सव्वीस ऑगस्ट आहे आज आणि मी बर्थडेला जाण्यासाठी रेडी झालेली आहे आणि राजवीर सुद्धा रेडी झालेला आहे. तर आज आम्ही जाणार आहे हॉटेल प्रेम थालीला राजवीरचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. आम्ही लोकेशनवरती पोहोचलेलो आहे आणि हे सगळे रिटर्न गिफ्ट आणलेले आहे सोबत आणि हे थोडंसं डेकोरेशनसाठी सामान आणलेलं आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि पटापट डेकोरेशन करून घेऊ, कारण की लवकरच मुलं येतील. ओके, आई आणि पप्पा पोहोचले आहे आणि आता काय सुरू आहे? डेकोरेशन. डेकोरेशन वाला आलाच नाही
ते जास्त
काय? बर, आणि मी करत आहे बर्थडे, हॅपी बर्थडेचं इकडे स्टिकर रेडी.
शुभम चायवाले.
बाबाकडून करून घे ना.
तू नंतर फुग. आता हा फुग फुग.
हॅपी बर्थडे राजवीर.
हे तू अशी बलून बांध.
नाही, मी काय म्हणते, त्या साईडने पण लावावं लागेल ना, म्हणजे तिकडेही बसतील.
हा.
हा
दोन्ही दोन्ही याच्यात लावा लागतं.
हा, तिकडेही लावावं लागेल,
मधात लाव नाही अर्धा.
तिकडे नाही लावायचे आहेत.
हे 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 काय गोल्डन होता, दोन गोल्डन. काय गो अधीरा, काय किती नुसतं असते.
<laughs>
दे दे.
चॉकलेट केक आणू
केक कोणता आणायचं सांग?
सांग आणखी म्हणशील मग.
चॉकलेट?
कोणता केक आणू का अधीरा?
आदू, कोणता आणायचं बेटा?
ये ये ये.
चॉकलेट. युविका आली, ये चल बस, तिकडे नाही जा.
हा, इधर इधर इधर.
राजू, जागा दे तिला,
तिला बसू दे इकडे. हा, ये बस.
बस बेटा. राजू, दादी काय म्हणते?
विणताना छान दिसतो विण. हा? अरे अरे अरे
खाली पकड बेटा.
अरे, फुटल फुटल, गाणी फुटल.
आणला तिकडं आणला.
आण आण.
देते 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 मी देते देते.
उडवू नको अद्विक, मग तो फॅन मध्ये चाललाच आहे.
मग त्या मुलांना पण लागल ना, त्यापेक्षा तू नको देऊ.
की म्हणतच नाहीये तो. ये चल रिद्वी बस.
दीपिका त्यांचं, Dipali त्यांचं गिफ्ट ठेवलं तिथं.
बर बर हा तसं आवाज नको करू. हा बाय बाय.
बताओ कौन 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 बोल रहा है, कौन से? नहीं एक नहीं.
ए अद्विक जा ना, खेळ ना. नाही खेळत? इकडे बघ, इकडे बघ ना.
अरे अरे आराम दे दे बारी.
ऑर्डर देऊन दे ना. अंदर भेट.
क्या खाएंगे तू? क्या खाएंगे?
तुला काय खायचं? काय? मंचुरियन.
चार सांगू ना पिझ्झा.
हा हा.
राजवीर फ्रेंड आला ना. अरे अरे आओ, बैठो यहाँ पे, बैठो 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 बैठो.
आदवी अंश इधर आ. बोला आता.
पिझ्झा आला. एक नूडल्स आणि दोन फ्रेंच आणि एक मंचुरियन.
एक मंचुरियन, एक मंचुरियन.
लहान मुलगा आहे त्यांनी खाणार.
आदू आई तिकीट नाही, तिखट नाही खाणार ना? फिक्क आहो, फिक्क सांगा. फिक्क सांगितलं ना?
हा त्याच्या हिशोबाने थांबायचं आहे रसा. हॅपी बर्थडे पण भैयाला. राजू thank you म्हण ना त्याला. थांब, हॅपी बर्थडे बोलो. रुकना है रुकना है रुकना है. Happy birthday. थांब थांब हा, तसं थांबायचं. म्हण हॅपी बर्थडे बोलो. हॅपी बर्थडे. रुकना है रुकना है रुकना है. सरको सरको सरको. दो व्हिडिओ घेतो. नाही हो काढला माहित नाही यार कसे करत आहे सगळे.
Three start.
फिर अजय काही नाही होत. राजवीर इथे बस ना दोन मिनिटं. Stand up everyone, stand up.
Rajveer उभा राहा. तो तू उधर आगे उसको आगे कर.
जाओ जाओ जाओ.
To you, happy birthday to you, happy birthday dear Rajveer.
Happy birthday to you, to you, happy birthday to you, birthday, happy birthday. खाओ खाओ खाओ. उचला लवकर उचला तो केक उचला केक. सबको मिलेगा, सबको मिलेगा.
परत हॅपी बर्थडे घेतो मी थोडा.
लवकर या.
छान आहे टेस्ट, टेस्टी आहे ना पिझ्झा? ओके, तुला अच्छा है आश ले लो.
रियांश यहाँ पे खड़े रहो. स्टार्ट. अच्छा लगा तुमको?
अरे बापरे.
केक कटिंग झाला आणि राजवीरचे सगळे फ्रेंड गेलेले आहे. फक्त तानियाची मम्मी यायची राहिली आहे, है ना तानिया? रिटर्न गिफ्ट आवडलं का? आवडला.
बारीक.
बर्थडे झालेला आहे राजवीरचा आणि आता आम्ही आलेलो आहे घरी आणि इकडे राजूनी पूर्ण गिफ्ट काढलेले आहे बेडवर आणि आता पूर्ण गिफ्टचे होणार आहे अनबॉक्सिंग. राजवीर बघणार आहे की कोणी कोणी काय गिफ्ट दिलेलं आहे ते. तर अं, राजवीर फर्स्ट कोणाचं गिफ्ट खोलतो?
अरे यार.
रेयांश, ओपन कर.
आम्ही सगळे
आता हे सगळे गिफ्ट आपल्याला करायचे आहे अनबॉक्सिंग. गिफ्ट अनबॉक्सिंग करण्यामध्ये खूप वेळ होईल.
हा, परी तू लपव, परी तू लपव.
लपव लपवणे खोलायचे सगळे.
ओके.
ओके. तर गाईज, आता आम्ही पूर्ण गिफ्ट अनबॉक्सिंग करणार आहे आणि नंतर अं, जेवण वगैरे तर करून आलेलो आहे आणि आता बस रिलॅक्स. उद्या आहे गणेश चतुर्थी, तर गणपतीची पण सध्या तयारी करायची आहे. अं, तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
अरे, अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तर काढ.
Thank you, bye.